सध्या तंत्रज्ञान झपाट्यानं बदलतंय. रोज नवनवीन शोध लागतायत. त्यामुळं भविष्यातील स्पर्धेत टिकण्यासाठी शालेय वयातच विद्यार्थ्यांच्या कल्पक आणि संशोधन वृत्तीला चालना देणं गरजेचं आहे. ही बाब लक्षात घेऊन Kolhapur आत इंटरनॅशनल रोबोटिक्स स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेला शालेय विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रोबोटिक्स, कोडिंग आणि ए आय तंत्रज्ञानावर माहिती देणारे संशोधन प्रकल्प विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सादर केले.
Kolhapur आतील रोबोस्ट्रॉम टेक्नॉलॉजी आणि आविष्कार संस्थेतर्फे शालेय मुलांसाठी इंटरनॅशनल रोबोटिक्स कॉम्पिटिशन घेण्यात आली. राजारामपुरीतील व्हीटी सभागृहात आज ही स्पर्धा पार पडली. स्पर्धेचे हे चौथं वर्ष होतं. या स्पर्धेत शंभर शाळांमधील पाचशेहून अधिक विद्यार्थी सहभागी झाले होते. प्रायमरी, ज्युनियर, मिडल आणि सिनियर अशा चार गटात ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांनी रोबोटिक्स तंत्रज्ञान, कोडिंग तंत्रज्ञान आणि ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून भविष्यातील समाजरचना कशी असेल याची चुणूक दाखवून दिली. बालवैज्ञानिकांचे आविष्कार बघण्यासाठी विज्ञानप्रेमींनी दिवसभर गर्दी केली होती. या स्पर्धेतील विजेत्यांना दिल्लीमध्ये होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी पाठवण्यात येणार आहे, असं स्पर्धेचे संयोजक रोबोस्ट्रॉमचे संचालक सुधीर पाटील आणि आशिष देसाई यांनी सांगितलं. स्पर्धेच्या शुभारंभावेळी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी, परीक्षित ग्रुपचे संचालक सुदर्शन हेरले, लाईव्ह स्पीकचे संचालक पवन चौगुले आणि प्रीतम हायटेकचे प्रकाश शहा, विजय बरगाले यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.